निलंबित करावं आणि हा जो तपास आहे हा तपास सी आय डीकडे वर्ग करावा अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे.
आणखीन बोला, तुम्हाला बोला.
नमस्कार, मी राहुल चव्हाण, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष. एकोणीस तारखेला आरण येथील कार्तिक खंडागळे या बालकाचा निर्घृण असा खून झालेला आहे आणि जो कार्तिक खंडागळे आहे हा पंधरा तारखेपासून मिसिंग होता. त्या दिवसापासून एकोणीस तारखेपर्यंत त्याची हत्या होईपर्यंत जो तपासामध्ये हलगर्जीपणा तपास अधिकाऱ्यांनी केलेला आहे तो अत्यंत निंदनीय आहे. त्यांचा तपास व्यवस्थितरित्या न झाल्यामुळे सदरचा सदरची हत्या या ठिकाणी झालेली आहे. कार्तिक खंडागळे याच्या हत्येच्या हलगर्जीपणाला जबाबदार धरून टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी आय पवार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक जोत आणि या बीटचे अंमलदार सहदेव देवकर यांना निलंबित करून सदरचा तपास हा सी आय डीकडे वर्ग करण्यात यावा अशा पद्धतीचे सोलापूर जिल्ह्यातील सर्व बहुजन संघटना पक्ष यांची या ठिकाणी मागणी आहे. त्याच अनुषंगाने दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी आरण येथे सोलापूर पुणे हायवेवरती रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा रास्ता रोको अनिश्चित काळासाठी आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत सदरचा रास्ता रोको या ठिकाणी होणार आहे. या कसल्याही परिस्थितीत या ठिकाणी तडजोड केली जाणार नाही आणि जोपर्यंत कार्तिक खंडागळेच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत सर्व बहुजन संघटना पक्ष या ठिकाणी खंडागळे कुटुंबियाच्या पाठीशी खंबीरपणानं राहतील आणि त्यांची न्यायालयीन लढाई देखील या ठिकाणी या सर्व पक्ष आणि संघटना लढतील याची मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि पंचवीस तारखेच्या सर्व मोर्चाला माढा तालुका तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व संविधान मानणारे लोक आणि बहुजन संघटना पक्ष यांना मी आव्हान करतो, या ठिकाणी आपण रास्ता रोकोसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं.
अ, या घटनेमध्ये अ, किती आरोपी अटक झालेले आहेत? आणखीन या घटनेमध्ये अ, कोण कोण लोक सामील आहेत?
या ठिकाणी सध्या तरी एकच आरोपी हा अटक जा दाखवलेला आहे. संशयित म्हणून आणखी काही लोकांची नावं आहेत, परंतु ती रेकॉर्डवर आलेली नसल्यामुळे या ठिकाणी सदरची घटना ही नरबळ बळीचा प्रकार असावा अशा प्रकारची शंका स्थानिक नागरिक असतील किंवा पक्ष संघटना असतील या सर्वांना या ठिकाणी वाटते आहे. त्या दृष्टीनं तपास व्हावा अशी या सर्व संघटनांची मागणी आहे.
पोलिसांनी कोणीतरी आरण भागातील एक आ- आ- आगोरी बोंधू आहे, त्याला पण अटक केलेली आहे, काय सांगा?
मग त्या संदर्भात आम्हाला कळालं जादूटोणा कायदा दोन हजार तेरा तीन दोन नुसार काही तो गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु त्याच्यामध्ये काही पुरावे आहेत काय नाहीत, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी काय झाले याची काही पूर्ण माहिती नसल्यामुळे आपल्याला काही सांगता येणार नाही. परंतु त्या ठिकाणी त्या आघोरी कोण बाबा आहे त्याला त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. सकाळी त्याला काही तर मेडिकलला वगैरे घेऊन गेलेले होते, आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्यानंतर काय होतंय बघू.
सोलापूर जिल्ह्यातील माढा तालु- तालुक्यातील अरण या ठिकाणी अल्पवयीन मुलाचा नरबळी देण्याचा देण्यात आला आणि या नरबळी प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाकडून झालेला आहे. म्हणून सोलापूर जिल्ह्यातल्या विविध संस्था, संघटना ज्यांना ह्या प्रकरणाच्या संवेदना जागृत झालेल्या आहेत असे सर्व लोक येणाऱ्या पंचवीस तारखेला अरण या गावामध्ये रस्ता रोको करून या सरकारला चॅलेंज करणार आहेत की हा कायदा जो तुम्ही केलेला आहे या महाराष्ट्रामध्ये जादूटोणाविरोधी कायदा, हा कायदा सुद्धा बोचट झाला आहे. हा कायदा बोचट करण्याचं काम या महाराष्ट्रातलं पोलीस प्रशासन जाणीवपूर्वक करायला लागलेलं आहे. म्हणून हा रस्ता रोको आम्ही पंचवीस तारखेला करतोय हे ठणकावून सांगण्यासाठी. आणि विशेष करून या महाराष्ट्रामध्ये केवळ आणि केवळ पूर्वीचे महार आणि आत्ताचे बौद्ध आणि मातंग समाजातील मुलांवर, मुलींवर, महिलांवर, पुरुषांवर अगोदर अन्याय होतातच, पण आता नरबळी देखील द्यायला इथली व्यवस्था घाबरत नाही आहे, धाडस करते. हे धाडस वाढवण्यासाठी आणि धाडस वाढवणाऱ्याच्या पाठीमागं पाठराखण करणारं जे पोलीस प्रशासन आहे, हे गांडू पोलीस प्रशासन अशा लोकांना भय देत आहे. म्हणून येणाऱ्या पंचवीस तारखेला आम्ही हा रस्ता रोको करतोय. ज्यांच्या ज्यांच्या संवेदना जागृत आहेत त्या सर्वच बहुजन बांधवांनी या रस्ता रोकोमध्ये यावं असं मी या ठिकाणी आवाहन करतोय.
सगळे.
आज आपण सर्वपक्षीय मीटिंग आयोजित केलेली आहे. आर्यन खंडागळेची जी हत्या केलेली आहे, मा कार्तिक खंडागळेची जी हत्या झालेली आहे, माझा प्रश्न हा देवेंद्र फडणवीस या दे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत, त्यांना विचारतो की हा देश संविधानाप्रमाणे तुम्ही चालवणार आहात का भोंदू बाबाच्या इशारानुसार चालवणार आहात? कारण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी हे प्रकरण घडत आहेत, त्यामुळे या प्रकरणाची चौकशी सी I D मार्फत झालीच पाहिजे.
प्रथमतः मी सर्वांना या माध्यमातून आवाहन करतो की येणाऱ्या पंचवीस तारखेला आपण सर्व बहुजन समाजातील लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं, कारण हे शासन प्रशासन आपली बाजू घेताना दिसत नाही. कारण या महाराष्ट्रामध्ये बघतोय आपण दलित अन्याय अत्याचाराची प- मालिका चालूच आहे, परंतु या ठिकाणी नरबळीचा बी प्रकार या ठिकाणी चालू आहे. कारण सत्ता जे चालवतात ते लोक या अशा लोकाला पाठीशी घालण्याचं काम करतात. म्हणून या शासनाला प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं, या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो.
हं, बोला.
मध्ये या राज्यामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार वाढलेले दिसून येत आहेत. आणि काल परवाच आरण या ठिकाणी कार्तिकचा अमानुषपणे कार्तिकची हत्या केली गेलेली आहे आणि त्या हत्येमध्ये एक आरोपी संदीप नावाचा एकोणीस वर्षाचा, त्याला या ठिकाणी पोलिसांनी अटक केलेली आहे. परंतु त्या घटनेचा सूत्रधार कोण आणि खरे आरोपी कोण याचा शोध घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून उद्याच्या पंचवीस तारखेला होणाऱ्या रस्ता रोको आंदोलनामध्ये सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं असं मी आवाहन या आपल्या माध्यमातून करीत आहे.